हा पुरा दिल्ली मुंबई ही जी भिंत आहे ही नागपूरवरनं मुंबईला जाणारी भिंत आहे आणि याच्या बाजूला जो रस्ता बनत आहे बघा, हा आपल्याला मुंबई ठाण्याहून आल्यावर समृद्धीला जाणारा रस्ता आहे. जर तुम्ही चुकून ह्या रस्त्यावर आले, आता मी जिथनं चाललोय, तर तुम्हाला सरळ JNPTला जावं लागेल. हा रस्ता जो आहे हा तुम्हाला समृद्धीकडे घेऊन जाणार आहे आणि हा जो बाजूनी जाणार आहे हा सरळ JNPTकडे घेऊन जाणार आहे. हा सरळ आमनेकडे जाणारा रस्ता आहे. amane जो इंटरचेंज आहे त्या ठिकाणी आपला समृध्दी महामार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस जॉईंट होणार. हा जो काय 2-1 किलोमीटरचा पट्टा आहे तो रस्ते पाहिजे तितके बरोबर नाहीत जसे पाहिजेत तसे. हे बघा चिरा पडल्यात आणि हे ना पुन्हा तोडून पुन्हा करावा लागेल असा अंदाज आहे. आता तुम्हाला मेन दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली कसे आपण इकडे येणार समृद्धी महामार्गावरून. आता बराच लांब लचक गेलाय. हो, समोर जो दिसत आहे तो समृद्धी मार्ग उतरणारा नागपूर मुंबईचा, आणि ते बाजूला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे. या समृद्धीवर तुम्ही सरळ या रस्त्याने, हा सर्व्हिस रोड असेल बहुतेक, याच रस्त्याने येणार आणि पुढे जॉईंट होतोय त्याला, जो ब्रिज बनतो त्या ठिकाणी एकत्र येणार. म्हणजे जेव्हा तुम्ही नागपूरवरनं मुंबईला याल तेव्हा तुम्हाला या रस्त्याने, हा बघा हा जो रस्ता आहे या रस्त्याने जाऊन पुढे जो ब्रिज बनतो त्या गावाला तिथे हा दिल्ली मुंबई आणि आपलं समृद्धी एकत्र येणार असे, आणि मग तो एकतर्फा जाणार. अशा प्रकारचा हा इथला म्हणजे जे बोलतात ना कनेक्टिव्हिटी समृद्धी मार्गानं ती इथे राहील. खालतून हा सुसाट जाणारा रस्ता राहील, जे छोटे बायपास असतात. मी तुम्हाला दाखवतो अजून तो समृद्धीचा पट्टा. सूर्याकडची बाजू असल्यामुळे तुम्हाला इथे क्लिअर दिसत नसेल. हा बघा, हा आता आपण प्रवास करतो दिल्ली मुंबई JNPT Vadodara, आणि बाजूला जे काम चालू आहे ती बघा, ती उतरण जी आहे ज्या बाजूला काम चालू आहे ती आपला नागपूर मुंबई, जे पुढे आता मी बोललो ब्रिज आहे तिथे जोडली जाणार आहे. हा बघा इथनं तुम्हाला क्लिअर कट समजून येईल, लगेच समजून येणार. हा जो पट्टा उतरण दिसतोय तो आपला नागपूर मुंबई आणि आपण जिथे आहोत तो दिल्ली मुंबई.
हे झाला मी आता जे सांगितलं ते समृद्धीवरनं मुंबईकडे जाणारा रस्ता आहोत आपल्याबद्दल आपण बोललो. हा समृद्धीवरनं आलो आहोत आपल्या मुंबईकडे जाणारा. पण मुंबई जो वडपे इथनं इंटरचेंज घेऊन आज पण जेव्हा येऊ समृद्धीला जायला तेव्हा त्याचं वळण बघा, या बाईक्स आल्यात ना रस्त्याच्या त्या बाजूला आहे, तिथून तुम्हाला समृद्धीला जाणे. तो सर्व्हिस रोड झाला आहे. ही लाईन सोडली ना तर बाजूची लाईन जी आहे ती तुम्हाला समृद्धीवर घेऊन जाईल. त्याचं ते मी तुम्हाला आता तिथे जवळ जाऊन दाखवतो डिटेल. हा पडघा, कल्याण पडघा ब्रिज, आणि इथे खूप मोठा डोंगर होता जो तोडला गेला आता. थोडक्यात सांगायचं तर दिल्ली मुंबईचा काही संबंध नाही. दिल्ली मुंबई जो हा वरती भिंत इथनं येणार आहे नागपूर मार्गे, आणि हे जे दोन पट्टे दिसतात हे दिल्ली मुंबई. तुम्हाला जसं मी बोललो समृद्धीवर जाण्यासाठी जेव्हा वडपे इथनं याल तेव्हा कसे जाल, तर त्याच्यासाठी बघा हा रस्ता तयार होतोय. हा जो रस्ता तयार होतोय तो तुम्हाला समृद्धीला घेऊन जाईल. हा पुरा दिल्ली मुंबई ही जी भिंत आहे ही नागपूरवरनं मुंबईला जाणारी भिंत आहे, आणि याच्या बाजूला जो रस्ता बनत आहे बघा, हा जो रस्ता आहे, हा जो रूट बनत आहे, हा आपण जेव्हा वडपेवरनं नागपूरसाठी वळण घेऊन येऊ, तिथे मगाशी ब्रिज मी दाखवला उतरून तिथनं येऊन हा या रस्त्याचा वापर तुम्हाला समृद्धीला जायला होणार आहे. समोर दिसत असेल डंपर चाललाय, एवढी जी लाईन आहे आता हे बघा रस्ता बनवते, हा आपल्याला मुंबई ठाण्याहून आल्यावर समृद्धीला जाणारा रस्ता आहे. आणि मधी जो पट्टा आहे तो दिल्ली मुंबईसाठीचा, म्हणजे डायरेक्ट JNPT ला जाणारा रस्ता समोरचा एकदम. अशा प्रकारे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लक्षात घ्या, पुन्हा सांगतोय, समृद्धीवरनं जेव्हा याल या ब्रिजवरनं खालती उतरून आपल्याला सरळ जाणे मुंबई ठाण्यासाठी. पण मुंबई ठाण्यावरनं येताना समृद्धीवर झाला, साईधारा समोर इंटरचेंज बनवले, त्याच्यावरनं येऊन त्याच्या बाजूला जो मी आता दाखवला काम चालू आहे त्याच्यावरनं जावं लागेल. जर तुम्ही चुकून ह्या रस्त्यावर आले, आता मी जिथनं चाललोय, तर तुम्हाला सरळ सरळ JNPTला जावं लागेल. हे बघा, इथून वळण किती डिवाइड झाला बघा रस्ता, दिसत असेल तुम्हाला. बघा, दिल्ली मुंबई सरळ आलो का इथून थोडा डिवाइड होईल. हा जो रस्ता आहे हा जाईल JNPT वडोदराला आणि इथनं वळण घेऊन हे बघा हा रस्ता आहे, इथे क्लिअर दिसतोय तुम्हाला. हा रस्ता जो आहे हा तुम्हाला समृद्धीकडे घेऊन जाणार आहे आणि हा जो बाजूनी जाणार आहे हा सरळ JNPT कडे घेऊन जाणार आहे. असं इथे हा रस्ता डिवाइड झाला आहे. जसे तुम्हाला मधला गॅप दिसत असेल, हा दिल्ली मुंबई आणि हा आपला नागपूरला जाणारा रस्ता डिवाइड झाला. सेम असं डिवाइड तिथे पुढे गेलेलं आहे, जिथे मी आता दाखवलं समृद्धीने जेव्हा आपण उतरू तिथे हा समृद्धी मार्ग आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे ते जॉईंट होतील पुढे, जो ब्रिज गावासाठी जोडला जातो तिथे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल सतत नवीन नवीन अपडेट घेऊन येतो. खूप म्हणजे काय बोलतात ओके एकदम चालेल असे आले, कारण असे इतका मोठा समृद्धी जेव्हा हा पूर्ण तयार होईल ना तेव्हाच काय ते बरोबर डोक्यात बसेल. आता असं किती सांगण्याचा प्रयत्न केला तरी लवकर समजून येणार नाही. तुम्हाला दाखवावं लागेल समृध्दी महामार्ग जो आहे हे बघा, जसं आता मी तिथे दाखवला होता जेव्हा आपण इकडून येऊ समृद्धीवर जाण्यासाठी कसं आहे आणि दिल्ली मुंबईवर जाण्यासाठी कसं आहे, तसाच इंटरचेंज इथे देखील आहे.
हे बघा, तो ब्रिज आहे मेन. आणि जसं की इथे रस्ता डिवाइड झाले, दोन रस्ते एकत्र आलेले आहेत. हे बघा, आज दिसून येतो दिल्ली मुंबई आणि मध्ये गॅप आहे, म्हणजे आपला नागपूरवरनं आल्यावर आमनेचा इंटरचेंज जो आहे, जो मुंबईला जाण्यासाठी तो हा रस्ता आपला समृध्दी महामार्ग. इथल्या इथे दोन डिवाइड झालेत, समृद्धी दिल्ली मुंबई असे दोन रस्ते. जातानाचा पॉईंट आहे तुम्ही तुम्हाला दाखवलाय, हा येतानाचा पॉईंट आहे समृद्धी मार्ग.